पवार हा एक मी नेहमी सांगतो मीडियाने निर्माण केलेला बुडबुड आहे.
हम्म.
sharad pawar क्वालिटी नाही तसं मी म्हटलेलं नाही, लक्षात ठेवा.
हम्म. हम्म. हम्म.
शरद पवारांचं जे टॅलेंट होतं ते टॅलेंट त्यांनी वापरलं तर ते फार मोठे होऊ शकले.
हम्म.
पण दुर्दैव असं आहे की मी नेहमी पवारांचं असेसमेंट असं करतो की अतिशय स्कॉलर मुलगा पण कॉपी करून मेरिटमध्ये याचा हट्ट आणि त्यामुळे दरवेळेला पकडला गेला आणि नुकसान झालं.
हम्म. हम्म. हम्म.
पण पवारांनी सर्वमान्य नेतृत्व म्हणणे इतकं काय केलं हा मला आजही पडलेला प्रश्न आहे.
हम्म. हम्म.
कारण तुम्ही बघा ना, कधीही निवडणुकीत तुम्ही कुठे यश मिळवू शकलाय ना, आघाड्या करून मिळू. आता एक गंमत लक्षात घ्या, नव्याण्णवमध्ये जे काय आघाडी बनवली युतीला बाहेर ठेवायचं म्हणून, बरोबर आहे, त्यावेळेला यांच्या मदतीला आलेलं जनता दल शिल्लक आहे तो पक्ष नाही, शेकाप शिल्लक आहे तो पक्ष नाही, रिपब्लिकन शिल्लक आहे तो पक्ष नाही.
नाहीये. हम्म. हम्म.
म्हणजे जो जो पवारांजवळ जातो तो संपतो, पवार त्याला खाऊन टाकतात.
हम्म.
पण मीडिया सतत काय उलटं सांगतं की भाजपजवळ गेलेले पक्ष संपतात.
हम्म.
आता तुम्ही मला उत्तर द्या की भाजपजवळ गेलेला कुठला पक्ष संपला?
हम्म.
तुम्हाला एकही नाही सांगता येणार. भाजपने खाल्ला असं नाही, पण हे जे आपण नेमकं उलटं सांगत आलो आणि म्हणून तुम्ही जे सुरुवातीला म्हणाल की माझे अंदाज बरोबर नाही आले, मी दिसतं ते बोलत होतो, मीडिया दिसतं ते बोलत नव्हता.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे तुम्ही जे म्हणाल की पवारांची तुलना तुम्ही वाजपेयींशी नाही करू शकत, बा वाजपेयीवर कोण आरोप करू शकत नाही की ह्याने आम्हाला दगा दिला,
हम्म.
शत्रूला सुद्धा नाही. जयललिताने वाजपेयींचा पाठिंबा काढून का घेतला अठ्ठ्याण्णवमध्ये, की मी तुम्हाला पाठिंबा दिलाय त्याच्या बदल्यात करुणानिधीचं सरकार बरखास्त करा.
हम्म. हम्म.
नाही केलं, सरकार पडू दिलं, बरोबर आहे.
हम्म.
sharad pawar ते काय त्याला पण श्रीलंकेत पाठवून दिला असता, पण आपल्या सरकार टिकवलं असतं.
हम्म.
हा जो फरक आहे, त्यामुळे पवार हे सर्वमान्य नेतृत्व कधीच नव्हतं. हां, पण पवार सर्वमान्य आहेत हा मीडियाने सेट केलेला गेल्या चाळीस वर्षाचा अजेंडा आहे.
हम्म. हम्म.
आणि त्यामुळे शरद पवारांना महाराष्ट्र हा आपल्या हस्तरेखांसारखा माहिती आहे, ही वर्णनं मी ऐकलेली आहेत.
हम्म.
पण शरद पवारांना स्वतःच्या हातावरच्या रेषा सुद्धा कधी ओळखता आल्या नाहीत, ही वस्तुस्थिती आहे.
हम्म.
आणि हा सगळा भाग येतो कुठून की पवार मॅन्युप्युलेट करत राहिले, त्यांनी स्वतःच्या गुणांवर विश्वास ठेवला आणि तिथे पवारांनी स्वतःचं नुकसान करून घेतलं.
हम्म.
आणि Devendra Fadnavis हे सगळ्यांना दुखवत नाहीत, लक्षात घ्या, दुखवत नाहीत.
हम्म. हम्म.
त्यांचे सगळ्यांशी संबंध आहेत म्हणजे काय की फार गोडी गुलाबीचे मैत्रीचे असं मी बिलकुल सांगणार नाही आणि मानणार पण नाही.
हम्म.
बाबा तुम्हाला देवेंद्र फडणवीसांचे सर्वपक्षीय संबंध जे आहेत ते उगाच कोणाला शत्रू करत नाही आणि समोरचा शत्रूसारखा वागला तरीही त्याला शत्रू म्हणून पण स्वीकारायला सहजगत्या तयार होत नाही.
हम्म. हम्म.
एवढं आहे, सर्वमान्य वगैरे मी म्हणणार नाही.
पण मग Devendra Fadnavis मध्ये एकदा निवडणुकांच्या आधी एका ठिकाणी बोलताना म्हणाले होते की मी पवारांचंच राजकारण पुढे नेतोय किंवा पवारांसारखंच मी राजकारण करतोय, तर मग ह्याचा अर्थ नेमका काय घ्यायचा की ते पवारांना फॉलो करतात Devendra Fadnavis?
नाही, पवारांचं राजकारण म्हणजे पवारांचं फोडाफोडीचं राजकारण, इथे ते समजून घ्यावं लागतं.
हम्म.
आपल्याकडे मी सांगितलं ना की आपल्याकडे समोरचा बोलतोय तो बोलला की ताकभात आपण तो ताईत असू शकतो याचा विचार करत थांबतच नाही.
हम्म. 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 हम्म.
विनाविलंब आपण तवरूनच पुढे ठरवून टाकतो, त्याला बोलू देत नाही.
हम्म.
तर जेव्हा त्यांना म्हणायचं आहे की आता उदाहरणार्थ त्यांनी सांगितलं की राज ठाकरे मित्र आहे, उद्धव ठाकरे शत्रू नाहीत.
हम्म. हम्म. हम्म.
मी त्याच्यावर एक व्हिडिओ केलाय, टाकेन नंतर, की शत्रू नाहीत म्हणजे काय विचारलं, मी शत्रू म्हणून पण खिजगणतीत नाही, हा पण अर्थ होतो.
हम्म. हम्म.
आज मी उद्धव ठाकरेंची अवस्था अशी केली आहे की त्यांना शत्रू मानण्याचीही गरज राहिली नाही.
हम्म.
आता याची सुरुवात कुठून होते, एक मे दोन हजार बावीस सोमय्या ग्राउंडवर मुंबईत महाराष्ट्र दिनाच्या मेळाव्यामध्ये Devendra Fadnavis म्हणाले होते की तुम्ही म्हणजे महाराष्ट्र नाही, तुम्ही म्हणजे मुंबई नाही, तुम्ही म्हणजे मराठी अस्मिता नाही, मी तुम्हाला हिशोबात धरत नाही.
हम्म. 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 हम्म.
हे बोललं होतं, करून दाखवलं.
हम्म. हम्म.
आणि त्यामुळे आता शत्रुत्व करायचं, कोणाशी शत्रुत्व करायचं, शत्रुत्व करायचं, पण ते शत्रू नाही, आपण त्या शत्रू शब्दात अडकून बसलो, पण त्याच्या किती छटा निघतात बघा.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्या अर्थाने बघितलं तर Devendra Fadnavis कोणाला शत्रू करायला तयार नाही, निदान लोकांना दिसेल असं शत्रू करायला तयार नाहीत.
हम्म.
आणि हे राजकारणातल्या मुरब्बीपणाचं लक्षण आहे. आणि याला जोडून एक थोडं पुस्ती जोडतो.
हम्म. हम्म.
अजून आपण बोलतोय ती मला वाटते पंधरा सोळा तारीख आहे, चार दिवस आहे ट्रम्प अध्यक्ष व्हायला, प्रत्यक्ष सूत्र हाती घ्यायला.
हो. हम्म.
त्याच्या आधी हिंडेनबर्गने आपली कंपनी गुंडाळली.
गुंडाळली.
आता अदानीला कोणी वाचवला सांगा मला. पण हे डिमडिम करत मोदी बोलत नाही. मोदी सकाळी नऊची पत्रकार परिषद घेत नाही, बरोबर आहे. त्याला राजकारण म्हणतात. आपल्याकडे झालंय काय माहिती का, चव्हाट्यावर नाक्यावर दोन माणसं दारू पिऊन भांडतात, त्याला आपण राजकारण समजायला लागलो आणि म्हणून आपलं पॉलिटिकल असेसमेंट चुकायला लागलं.
हम्म.
राजकारण कशाला म्हणायचं आणि चव्हाट्यावरचं भांडण कशाला म्हणायचं हे आपण विसरून गेलो पत्रकार लोक. आणि म्हणून जिथे खरोखर अत्यंत डावपेचाचं मुरब्बी राजकारण चालतं.
हम्म.
आणखीन एक उदाहरण देतो.
हम्म.
sharad pawar आता कसे मोदींच्या जवळ येणार, भाजप, तुम्ही दहा दिवस हेडलाईनी चालवल्या ना.
हम्म. हम्म. हम्म.
परवा शिर्डीत येऊन एक मिनिटात त्याच्यावर घाव घातला अमित शहाने, विषय संपवून टाकला.
हम्म.
असा घाव घातलाय की शरद पवारांनी चिडून भाजपवर बोललं पाहिजे, पुढे होणार असेल तर होणार नाही, त्याला राजकारण म्हणतात.
हम्म. आणि sharad pawar बोलले त्याच्यावर, तडीपारचा उल्लेख केला त्यांनी.
बोलले ना, तडीपार म्हणजे कोणाला बोलले ते? भाजपला बोलले ना.
हम्म.
म्हणजे जे काय जमत असेल ते बिनसलं ना.
हम्म.
दोन चार वाक्यामध्ये अमित शहानी दाखवला, त्याला मुरब्बीपणा म्हणतात.
हम्म.
आणि जर जुळत असतील पवार तर पवारांनी ते इग्नोर करायला पाहिजे होतं. पवार राजकारणी नाहीत, अमित शहा राजकारणी, कळलं? आणि इथे मग जुनी पिढी नवी पिढी हा फरक तुम्हाला करावा लागतो. sharad pawar दिसेल असं मारतात
हम्म.
आणि अमित शहा मारतात पण दिसत नाही, हा फरक असतो. आपल्या मराठीत केसाने गळा कापणं म्हणतात.
हम्म. <chuckles>